भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी आज जमलेलो आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या मंचेगावचे खंबीर नेतृत्व, सर्वांचे लाडके सरपंच माननीय श्री दीपकजी तोरसकर साहेब, त्याचबरोबर उपसरपंच मनसूरजी तोरसकर साहेब, त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय श्री प्रकाशजी घाडी सर, त्याचबरोबर आपल्या मंचेगावचे लाडके ग्रामसेवक माननीय श्री कुंभार सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस पाटील माननीय श्री घाडी सर, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, बँकिंग क्षेत्र असेल, कृषी असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध क्षेत्रातून आलेल्या सर्व मान्यवरांचं मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा मंचे नंबर 1 यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो.
होय. तुझ्या तिकडे करून दिलं ना?
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण हा साजरा साजरा करत असतो. या ठिकाणी मी फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्हाला या प्रजासत्ताक दिनाचं महत्व आपल्या समोर या ठिकाणी नमूद करतो. आपल्याला माहित आहे सर्वांना, आपण आपला भारत देश हा 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य आपल्या भारताला मिळालं, परंतु भारतामध्ये भारताची ही न्यायव्यवस्था असेल, ही भारताची जी शासकीय व्यवस्था असेल, असं शासकीय व्यवस्था पूर्ण करण्यासाठी अशी कोणतीही नियमावली उपलब्ध नव्हती. मग इंग्रजांना सुद्धा असं वाटायचं की तुम्हाला, इंग्रजांनी आवाहन केलं आपल्या भारतीयांना सुद्धा की आम्ही तुम्हाला उद्या सुद्धा स्वातंत्र्य देण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु तुमच्याकडे अशी व्यवस्था आहे का? आम्ही जरा इथून गेल्यानंतर तुम्ही हे पूर्ण राष्ट्र हे चालवाल याची आम्हाला भीती आहे. त्यामुळे भारतीयांनी त्यांचं आव्हान स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या त्या भारतासाठी जे नियमावली आहे ती नियमावली पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पात्र आहोत. त्याच निमित्ताने मग त्या ठिकाणी आपल्याला माहित आहे 9 डिसेंबर 1946ला हा भारताचा संविधानाचा हा प्रवास सुरू झाला आणि तो 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी पूर्ण झाला. आपल्या सर्वांना माहित आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या प्रदीर्घ कालावधीमध्ये आपल्या संविधान सभेचे जे सदस्य असतील 284 सदस्यांनी या ठिकाणी संविधान सभेमध्ये सहभाग घेऊन मूलतः पाहिलं तर 165 दिवसाचं हे कामकाज चाललं आणि या कामकाजामध्ये हे संविधान सभेचं पूर्ण कामकाज पूर्ण करण्यामध्ये यश आलं. या संविधान सभेचा महत्वाचा भाग म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की मसुदा समिती, ज्या मसुदा समितीने संविधानाचं महत्वाचे घटक आपल्या भारतीयासाठी नमूद केले, अशा संविधान सभेचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचं प्रेरणास्त्रोत असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे आपल्या भारताला विविध देशामध्ये जाऊन विविध देशांचं संविधानाचा अभ्यास करून हे आपल्या भारतासाठी ते संविधान तयार केलं. आपल्याला माहित आहे भारताची उद्देशिका आहे. उद्देशिका आपण पाहायला गेलं तर एक पानाची उद्देशिका आहे, परंतु या उद्देशिका तयार करण्यासाठी त्यांनी 2000 वेळा दुरुस्ती केलेली आहे.
आवाज कर जरा. खणखणा.
म्हणजे एक लक्षात घ्या, त्यांनी असं सांगितलेलं की या ठिकाणी एखादा शब्द लिहिलेला आहे, तो शब्द हा पूर्ण भारतीयासाठी आणि अजरामर राहणार आहे शब्द. त्यामुळे या शब्दामध्ये कोणताही चुकीचा शब्द जाऊ नये याची काळजी पूर्णतः सर्वांनी घेतली आणि 284 सदस्यांच्या स्वाक्षरीने, त्यामध्ये आपल्याला माहित आहे की महिला सुद्धा 15 सदस्य महिला होत्या, या सर्वांच्या स्वाक्षरीने हे 26 नोव्हेंबर 1949 हे आपल्या संविधान सभेचं पूर्ण कामकाज पूर्ण झालं आणि 26 जानेवारी 1950 या दिवशी या भारतासाठी हे प्रजासत्ताक दिना निमित्ताने त्या ठिकाणी आपलं संविधान आपल्या या ठिकाणी म्हणजे अंमलात आलं. लक्षात घ्या, संविधान हे फक्त का नाही आपल्यासाठी एक नियमावलीचं पुस्तक नसून ते आपल्यासाठी का नाही अधिकार देताना अधिकाराबरोबरच आपल्याला माहित आहे आपल्या मूलभूत हक्काचं ते संरक्षण देत असतं. आपल्या संविधान सभेचं मूळ जी आपली प्रत आहे ती प्रत आपल्याला कधी आपल्याला पाहायची असेल तर संसदेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता सुद्धा त्या ठिकाणी संसदेमध्ये हेलियम नावाच्या एका आपल्या त्या वायूमध्ये त्या ठिकाणी लिखित स्वरूपाची आहे, हाताने लिहिलेली आहे. त्या ठिकाणी प्रिंटेड अशी संविधान सभेचं कामकाज लिहिलेलं नाहीये, ते लिखित आहे. तुम्हाला कधी पाहायचं असेल तर संसदेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी मी थोडक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्या संविधान सभेचं या ठिकाणी तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर आपण आता या पुढील जो कार्यक्रम आहे आपला ध्वजारोहणाचा, तो कार्यक्रम करण्यासाठी मी ध्वजवाहकास विनंती करतो की त्यांनी आपल्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक माननीय पवार सर यांना या ध्वजरोहणासाठी आवाहन करायचे. अनुश्री.
एक साथ घटेगी. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धर्म सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान है सभी जाए पाए, जाए शान भले ही जाए, वीर विजय करके दिखलाए. तव होए प्रणाम हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! वंदे मातरम! वंदे मातरम! परेड विश्राम. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मा यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
वर जायचं वर.
अपर्ण करीत आहोत.
नाही, वरतून भारी येते. ड्रोन शॉट घेऊ. Drone shot. खालनं सुरू आहे. खालनं सुरू आहे. कसं? खालनं कसं ना. खाली घालणार खाली. हा. जाते जाते जाते.
राजपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. राजपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. ओ, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा. दीप तना ना ना दीप दीप तना ना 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 तोम तोम तना ना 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 तना ले रे ना. दीप तना ना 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 दीप दीप तना ना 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 तोम तोम तना ना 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 तना ले रे ना. दीप तना दीप तना तना ले रे ना. तना दीप तना दीप तना तना ले रे ना. नंदनवन सुरम्य मनोहर समर विश्वाचे. नंदनवन सुरम्य मनोहर समर विश्वाचे. वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. ओ, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा. सागर सानी सागर सानी सागर सानी सा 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 सानी ग म सानी ग म सानी ग म प. सागर सानी सागर सानी सागर सानी सा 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 सानी ग म सानी ग म सानी ग म प. सा रे ग ग रे म म प ग रे नि सा. सा रे ग ग रे म म प ग रे नि सा. सा सा नि नि ध ध प प म प ध नि सा. सा सा नि नि ध ध प प म प ध नि सा. मन मंदिरी स्थान आईला नित्य विभूतले. मन मंदिरी स्थान आईला नित्य विभूतले. उत्थानासव भारत पूजा जीवन वेचू आपुले. उत्थानासव भारत पूजा जीवन वेचू आपुले. तिची कस्तुरी गंधित माती भारावर लावितो. ओ, तिची कस्तुरी गंधित माती भारावर लावितो. उंच उंच गगनात तिरंगा उन्हाने फडकतो. उंच उंच माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा मणचे नंबर 1. मी इयत्ता चौथी शिकत आहे. महात्मा गांधींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. शांतता, अहिंसा आणि सामाजिक न्याय या वाटेवर चालणाऱ्या महात्मा गांधींच्या त्यांचे तत्वज्ञान भारताच्या स्वातंत्र्यपूर्व म्हणजेच ब्रिटिशकालीन राजकारणाला बदलून टाकले. महात्मा गांधींनी लंडनमधून कायद्याचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये कायद्याचा सराव केला. 1915मध्ये ते भारतात परतले. त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत एका महत्त्वाच्या आणि नवीन टप्प्याची सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी महात्मा गांधींच्या अहिंसेचा भारतातच नव्हे तर जगभरात परिणाम झाला. सत्य व अहिंसेचा ब्रिटिश राजवटी एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
याने या ठिकाणी आपलं या ठिकाणी मनोगत मांडलेलं आहे. या ठिकाणी आभार प्रदर्शनापूर्वी मी एक दोन आणखी एक आमचा मुलगा या ठिकाणी आदित्य, तो आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
नमस्कार, माझे नाव आदित्य जय गुरव. माझ्या शाळेचे नाव जिपो पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा मणचे नंबर 1. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला थोर स्वातंत्र्य सैनिक महात्मा गांधीजी यांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी आणि वडिलांचे नाव करमचंद्र आणि आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे वडील राजकोटला दिवाण होते. त्यांच्या आईने त्यांना रामायण, महाभारत हे गोष्टी वाचावयास लावले.
ते काही वाईट मुलांच्या संगतीने काही चुका केल्या आणि आपल्या वडिलांजवळ कबूल केल्या आणि माफी मागली. त्या चुका परत कधीही केल्या नाही. ते इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर झाले. आफ्रिकेत जाऊन वकिली केली. न्याय व स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपल्या देशात सत्याग्रह केला.
एवढा येता नाही त्यांका.
एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान प्रकारे या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्या आभार प्रदर्शनापूर्वी एक मी दोन गोष्टी या ठिकाणी आपल्या समोर मी नमूद व्यक्त करतो. आपल्याला आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा मणचे नंबर 1 या शाळेसाठी इमारतीच्या म्हणजे दुरुस्तीसाठी आपल्या जिल्हा नियोजन समितीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला 5 लाख रुपयाचा या ठिकाणी म्हणजे निधी मंजूर झालेला आहे.
काय म्हणजे? काय आहे? खयच्या? हां हां. मग काय म्हणता म्हटलं?
तर यांचा सुद्धा आपल्या काही वेळातच या ठिकाणी भूमिपूजन सोहळा सुद्धा होणार आहे.
शूटिंग घेतात हे करा त्यातनं.
त्यासाठी सर्व पालकांनी आणि विद्यार्थी मित्रांनी या कार्यक्रमासाठी सुद्धा उपस्थित राहायचं.
बास झाला, थांबवता. तुमका.